पावसाळा चालू झाला की मस्त असं थंड थंड वातावरणामध्ये गरम गरम चहा आणि चहाबरोबर असं काहीतरी चटपटीत खायला असलं की कसं पावसाचा आनंद हा डब्बल होतो. तर असंच आपण चहाबरोबर खाण्यासाठी मटकीची पुरी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अगदी ही तुम्ही मुलांच्या डब्यावरती सुद्धा बनवून देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही ही पटकन अशी मटकीची टेस्टी आणि दुसरी गोष्ट म्हणजे पौष्टिकसुद्धा तितकीशीच आहे. तर मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत अशी आपण पुरी इथे बनवून घेणार आहे. तर ती कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं मी इथे एक वाटीभर मटकी घेतलेली. मटकी मी इथे मोड आलेली घेतलेली. मोड आलेली मटकी घेतल्यामुळे काय होतं की मटकी हलकी होती आणि चवीला जी असते ती छान लागते. तर स्वच्छ अशी धुवून मी घेतलेली आहे. त्यानंतर ना मिक्सरच्या भांड्यामध्ये मटकी आपल्याला घालून घ्यायची. आलं आणि लसूण मी अगदी थोडं थोडं घातलेलं आहे, कारण लसणाचा वास उग्र येऊ शकतो. हिरवी मिरची मात्र आपल्याला आपल्या आवडीनुसार आपल्याला यामध्ये कमी जास्त करायची आहे. धने एक चमचा आहे, जिरे एक चमचा घेतलेले आहे. त्यानंतर ना ओवा जो असतो तो मी इथे एक चमचा घेतलेला आहे आणि बडीशेप मी इथे एक चमचा घेतलेली आहे. जो छोटा चमचा असतो आपला ना त्याची साईजनुसार मी घेतलेले आहे. आणि पाणी घालून एकदम बारीक अशी पेस्ट आपल्याला ही मिक्सरला करून घ्यायची. आता इथे मोठं अजिबात ठेवायचं नाही, तर एकदम स्मूथ अशी पेस्ट आपल्याला मटकीची करून घ्यायची आहे. मटकीची पेस्ट आपली इथे करून झालेली आहे. त्यानंतर ना इथे आपण गव्हाचं पीठ घेणार आहे. इथे आपल्याला कोणतंही दुसरं पीठ यामध्ये घालायचं नाही आहे. आता गव्हाचं पीठ मी इथे छोट्या ज्या वाट्या आहेत त्या तीन वाट्या मी इथे चाळून घेतलेल्या आहे. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला हळद, हिंग, थोडंसं लाल तिखट, धने पावडर आणि जिरे पावडर इथे भाजलेली घालायची आहे आणि थोडासा गरम मसाला आपल्याकडे असेल तर तो आपल्याला यामध्ये अर्धा चमच्याभर घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर मी इथे घालून घेतलेली आहे हे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ना इथे आपण जी मटकीची पेस्ट करून घेतलेली ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता इथे आपण पाणी एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते आपल्याला इथे अजिबात वापरायचं नाही आहे. फक्त ज्या पेस्टमध्येच आपलं पीठ जेवढं बसेल तेवढंच इथे मळून घ्यायचं. लागलंच तर त्याच मिक्सरचं जे भांडं आहे ते धुवून आपल्याला अगदी थोडंसं पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने पाण्याचा अंदाज आपल्याला घेत यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे पीठ जे आहे ते असं नेहमीची चपातीला पीठ जसं मळतो अगदी त्याच पद्धतीने ते मळून घ्यायचं. थोडंसं ते घट्टसर मळायचे आपल्याला, कारण पुरीसाठी आपण हे पीठ मळत असल्यामुळे थोडंसं घट्टसर मळलं की पुरी तेलकट होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरी खुसखुशीत होते आणि व्यवस्थित ती तेलामध्ये सुद्धा मटकीचा जी पेस्ट असते ती चांगली अशी तळून निघते. झाकून फक्त आपल्याला दहा मिनटं ठेवायचे. दहा मिनटं झालेले तुम्ही इथे बघू शकता पीठ चांगलं भिजलं गेलेलं आहे आणि थोडंसं ते पातळ झालेलं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की पीठ आपल्याला इथे घट्ट मळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा तेलाचा हात लावून पीठ आपल्याला इथे परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं आणि त्यानंतर ना जशी आपण नेहमीची चपाती लाटतो अगदी त्याच पद्धतीने ही चपाती लाटून घ्यायची. नेहमीची चपाती जशी आपण पातळ लाटतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ही चपाती जी आहे ती पातळ लाटून घ्यायची, कारण ही पुरी आपली मटकीची असल्यामुळे आपल्याला ती पातळ लाटायची आहे. म्हणजे मटकी व्यवस्थित तेलामध्ये पुरी तळताना ती पटकन शिजली जाते आणि पातळ लाटली की ती छान अशी खुसखुशीत होते, थोडीशी अशी कुरकुरीतपणा येतो तिला आणि व्यवस्थित ती फुगलीसुद्धा जाते. तर आणि चपाती लाटून घेतलेली मी नेहमीची जशी पातळ लाटतो तशीच लाटून घेतलेली आहे. एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीने आपल्याला ह्या पुऱ्या इथे कट करून घ्यायच्या. तुम्ही इथे बघू शकताय छान अशा पातळ लाटल्या गेलेल्या आहे. तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल गरम झालं की आपल्याला एक एक पुरी जितकं आपल्या तेलामध्ये बसतील अगदी तेवढ्याच आपल्याला यामध्ये घालायचं. तर दोन बसल्या असत्या ह्या तेलामध्ये तरी पण मी एक एक पुरी घालूनच ही तळते, कारण तिला व्यवस्थित तेलाची जी हीट आहे गरमपणा तो भेटला पाहिजे, कारण ही मटकीची पुरी आहे. आणि त्यानंतर ना एक एक तळून घ्यायची. बघू शकताय पुरीला कलर जो आहे तो खूप छान येतोय आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरी पातळ लाटली तरी पण ती किती टम अशी फुगली जाते. असा सोनेरी कलर येऊन द्यायचा पुरीला, अशी तळून घ्यायची इथे मस्त अशी चवीला लागते. कधी पण पटकनी तुम्ही करून घेऊ शकता. मधल्या वेळेस मुलांना खाण्यासाठी सुद्धा तुम्ही ही पुरी बनवू शकता. चहासाठी नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही पटकन ही पुरी इथे बनवून घेऊ शकता. खायला एकदम चविष्ट आणि हेल्दी पौष्टिकसुद्धा आहे. मुलं तशी मटकीची भाजी बनवली तर खात नाही, पण जर या पद्धतीने जर तुम्ही बनवलं तर अगदीच म्हणजे खाली काय राहणार नाही, इतकी ती छान लागते. बघू शकताय छान अशी टम फुगली गेलेली आहे, खुसखुशीतपणा जो ते तो तिला जाणवतोय आणि दुसरी म्हणजे अशी जरासं ती कडकसुद्धा जाणवते. चहाबरोबर संध्याकाळच्या चहासाठी मी ही मटकीची पुरी इथे बनवून घेतलेली आहे आणि मस्त असा गरमागरम चहाबरोबर पुरी खाण्यासाठी.
तर अशा पद्धतीने मटकीची पुरी कशी बनवायची ही रेसिपी आज आपण इथे पावसाळा विशेष बघितलेली आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करा. अशाच एखाद्या रेसिपीबरोबर भेटूया.